नमस्कार मंडळी, ए टू झी पल्लवीज मराठी रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. मग आजचा मेनू आहे पनीर चिली. रेस्टॉरंटमध्ये आणि बाजारामध्ये जशी पनीर चिली मिळते तशीच पनीर चिली घरी झाली तर किती मज्जा. बाजारात गेलो तर दोनशे ते अडीचशे रुपयामध्ये एक प्लेट येते आणि फॅमिलीतल्या प्रत्येकाच्या वाट्याला दोन ते तीन पीस येतात. पण त्याच किमतीमध्ये अगदी पोटभर घरच्या प्रत्येक व्यक्तीला पुरेल असा हा नाश्ता होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला, त्याचे चौकोनी असे काप बनवून घेतले छोटे छोटे आणि पाकळ्या मोकळ्या करून घेतल्या. त्याच पद्धतीने काय करायचं आहे, सिमला मिरची पण स्वच्छ धुवून पुसायची आणि तिचे पण चौकोनी काप बनवून घ्यायचे. सिमला मिरची चिरल्यानंतर एक इंच आलं घ्यायचं, आलं पण बारीक असं चिरून घ्यायचं, म्हणजे ते तळल्यानंतर छान लागतं आणि प्रत्येक क्यूबला त्याचा फ्लेवर लागतो. आता चायनीज पदार्थ म्हणला की लसण आणि अद्रकचा भरपूर वापर करतात. इथे मी एक मूठभर लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. साधारण वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या असतील. चिरायला फार वेळ लागेल, त्याच्यामुळे बेलण्याने अशा रगडून घेतल्यात, म्हणजे त्या चिरताना आपल्याला सोप्या जातात आणि त्याचे काप लवकर बनतात. चाकूने नंतर बारीक अशा त्याचे काप बनवून घ्यायचे. तुम्हाला जर चिरायचे नसतील तर तुम्ही अद्रक लसूणची पेस्ट पण बनवून घेऊ शकता. चला, कांदा, सिमला मिर्च, अद्रक आणि लसण बारीक इथे चिरून झालेत. आता घेऊयात कोथिंबीर. कोथिंबीर पण बारीक अशी चिरून घ्यायची आहे. आपण महाराष्ट्रीयन आहोत तर प्रत्येक डिशमध्ये कोथिंबीरशिवाय आपलं काही भागत नाही. कोथिंबीर शरीराला खाल्लेली पण चांगली असते आणि तिची चवही जास्त छान लागते. चायनीज पदार्थात टाकत नाही, पण आपण याला थोडासा महाराष्ट्रीयन फ्लेवर देतो, त्याच्यामुळे कोथिंबीर घालूयात. चला आता घेऊयात पनीर. इथे अर्धा किलो पनीरचा मी तुकडा घेतलाय. पनीर घेताना फ्रेश असं पनीर घ्यायचं, म्हणजे तळल्यानंतर ते छान लागतं आणि फ्रेश पनीरचाच कुठलाही पदार्थ छान मिळतो, सॉरी छान लागतो. तर इथे पनीरचे चौकोनी असे काप बनवून घ्यायचे. साधारण अर्धा इंच एवढी साईज असेल पनीरच्या तुकड्यांची, एवढे बनवायचे. फार मोठे पण नको आणि फार छोटे पण नको. मोठे बनवले तर आपण जे मसाले किंवा फ्लेवर टाकतो ते सगळीकडनं पनीरमध्ये मुरत नाहीत. त्याकरता असे छोटे छोटे अर्धा इंच किंवा एक इंचाचे समान आकाराचे तुकडे बनवून घ्यायचे, म्हणजे ते दिसायलाही छान दिसतात आणि त्यात सगळे मसाले व्यवस्थित मुरतात. बारीक असे तुकडे इथे बनवून घेऊयात. तर मस्त इथे पनीर असं आपलं चिरून झालं. तुकडे करून घेतलेलं पनीर आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. त्यात चवीनुसार तिखट टाकायची. मी इथे एक चमचा तिखट टाकलंय, त्यानंतर अर्धा चमचा मिरेपूड टाकली आहे, चवीनुसार मीठ घातलंय आणि तीन ते चार चमचे कॉर्नफ्लेवर घातलंय.
यात पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही. पनीरमध्ये जो ओलावा असतो ना त्या ओलाव्यामध्येच हे सगळे मसाले आपल्याला पनीरमध्ये मिक्स करून घ्यायचे. तर हे बघा, व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. खाली जे मसाले थोडे राहिलेले असतात ते परत वरती करायचेत आणि त्याच्यामध्ये पनीरला हाताने असे चोळून घ्यायचेत. त्यानंतर बाऊल हातात घेऊन वर खाली करायचं, म्हणजे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स होतील. तर हे बघा, एक मिनटं मी असे हलवून घेतले सगळे, म्हणजे खाली जो मसाला गेलेला असतो तो मसाला पनीरला लागतो. आणि एक दहा मिनिट रेस्ट करायला ठेवायचं आणि त्यानंतर तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि पनीरचे तुकडे कुरकुरीत असे तळून घ्यायचे. एक तीन ते तीन मिनिटाकरता, दोन ते तीन मिनिटाकरता पनीर छान तळून घ्यायचं, म्हणजे त्याच्यावरती जे मसाले कोट झालेले असतात ते मसाले मुरतात आणि पनीरही छान कुरकुरीत तळलं जातं. एक मिनिटानंतर झारा लावायचा, लगेच झारा लावायचा नाही, नाही तर पनीरचे तुकडे वगैरे होऊ शकतात. हलक्या हाताने आपल्याला हलवायचं आणि पनीर इथे तळून घ्यायचं. पनीर तळून झालं, आता आपण एका चाळणीमध्ये हे पनीर काढून घेऊयात. हे बघा, पनीर इथे तळलं की मुलांना छान स्मेल आला की गरम गरमच पर-, पनीरचे क्यूब तसेच खातायत इथे मुलं. असे पण पनीर खायला छान लागतं, त्याकरताच मी थोडं पनीर जास्त आणत असते, म्हणजे मुलांना पोटभर खाता येतं. थोडे असे पनीर चिली बनवण्याच्या अगोदर पण मुलं तोंडामध्ये तुकडे टाकतातच. कढईमध्ये एक उभी तेल गरम करून घेतलं, त्यानंतर त्यात कांदा हाय फ्लेमवर थोडासा परतवून घ्यायचा. त्यानंतर सिमला मिर्च लगेच घालायची आणि हाय फ्लेमवरच आपल्याला हे परतवून घ्यायचं. म्हणजे बाजारात जसं मिळतं ना अगदी तसंच होतं, त्याला थोडासा स्मोकी फ्लेवर येतो. कांदा आणि सिमला मिर्च परतून झाल्यानंतरच त्याच्यामध्ये अद्रक आणि लसण टाकायचं, कारण अद्रक आणि लसण सुरुवातीला जर टाकलं तर ते करपू शकतं किंवा त्याला थोडंसं असं बुडाला लागल्यासारखं होऊ शकतं. पॅन जो घेतला आहे तो पॅन आपल्याला थोडासा असा पातळ घ्यायचा, म्हणजे लवकर आपल्या भाज्या परतवल्या जातात. तोपर्यंत स-, कांद्याची पात चिरून घेतली मी इथे. आता सगळं परतवून झालं. दोन चमचे सोया सॉस टाकलाय, दोन चमचे टोमॅटो सॉस टाकलाय. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ग्रीन चिली सॉस पण वापरू शकता, मी मुलांकरता बनवतीये त्याच्यामुळे मी इथे थोडंसं फिक्कच बनवलं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स झालं, मंद आचेवर परतून घ्यायचं. थोडासा कांदा मी तसाच ठेवला होता, कच्चा कांदा पण थोडा छान लागतो, तो कांदा घालायचा, कोथिंबीर घालायची आणि पनीरचे क्यूब घालायचे. आता हे सगळं घातल्यानंतर गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि मंद आचेवरच हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं. म्हणजे सोया सॉस, टोमॅटो सॉस जे असतं ते सगळे मसाले पनीरला व्यवस्थित लागतात आणि पनीरमध्ये ते मुरतात. इथे पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही. तुम्हाला जर पाणी टाकायचं असेल तर एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेऊन त्यात तुम्ही पाणी घालून थोडीशी स्लरी बनवून ती ॲड करू शकता, पण इथे मी घातली नाही आहे, कारण असं पण पनीर चिली खूप मस्त लागतं. तर हे बघा, हे व्यवस्थित सगळं मिक्स झालं आहे. आता झाकण ठेवूयात आणि एक मिनिट वाफ येऊ, येऊ देऊयात.
एक मिनिट झालाय, वाफ आली. आता झाकण काढून घ्यायचं आणि त्याच्यावर कांद्याची पात टाकायची. तर तयार झाली मस्त आपली इथे पनीर चिली. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात एका नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत बघत राहा A to Z Pallavi's Marathi recipe. धन्यवाद.